नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनच मैदान पार पडते. तीन लाखाचं, म्हणजेच काय तर तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस असं हे मोठ्या रकमेचं मैदान आज पार पडते. आणि मित्रांनो, याच म- म- अं, मैदानातील फायनलचा फेरा पळून आला आणि फायनलचा फेरा प पळून येत असताना शेवटच्या क्षणाला अं, शेवटच्या क्षणाला क्षणापर्यंत निकालावरती कडक अशी काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली मित्रांनो. आणि या लढतीत अ, अ, जर आपण लाईव्हला जाऊन फायनलचा फेरा प- पाहिला तर दिसतंय की काटाकीर अशा लढतीत लखन आणि चिक्याने निकाल घेतला आहे. अजून तरी निकाल जाहीर केला केला नाही, तरी पण मित्रांनो तुम्ही लाईव्हला जाऊन तो फायनल्स फेरा पाहू शकता आणि नक्कीच तुमच्या लक्षात येईल नक्की एक नंबरचा मानक कोण झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एक नंबरचा मानकरी कोण झाला आहे? लखन आणि चिक्या की राजा आणि सम्राट का अन्य कोणी? हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. फायनलला गोलात राहिल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.